आंदोलनाची आणि सरकारची चौथ्या फेरीची चर्चा झाल्यानंतर आता शेतकरी संघटना 20 फेब्रुवारीला पुढची भूमिका स्पष्ट करणार आहेत. सरकारनं बैठकीमध्ये 4 पिकांना MSP देण्याचा प्रस्ताव दिला आहे, मात्र आंदोलक त्यावर समाधानी नसल्याचं दिसतंय. त्यातच Uddhav Thackreay या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी दिल्लीच्या सीमेवर जाऊन शेतकऱ्यांना भेटण्याची शक्यता आहे.
पंजाब आणि हरियाणाच्या सीमेवर हजारो शेतकरी 7 दिवसांपासून आंदोलनाला बसलेत. या शेतकरी आंदोलकांनी दिल्लीत प्रवेश करू नये यासाठी दिल्लीच्या सीमा सील करण्यात आल्या आहेत. स्वामीनाथन आयोगाच्या अहवालानुसार किमान हमी भाव निश्चित व्हावा ही शेतकऱ्यांची मुख्य मागणी आहे. पहिल्या 3 चर्चा फिसकटल्यानंतर रविवारी संध्याकाळी शेतकरी संघटना आणि सरकारची चर्चेची चौथी फेरी पार पडली. या बैठकीत 4 पिकांना MSP देण्याचा प्रस्ताव सरकारनं दिलाय. सरकारची भूमिका: मका, कापूस, तूर, उडीद यावर MSP. आता शेतकऱ्यांची भूमिका बघूया. सर्व पिकांसाठी MSPचा फायदा. 5 वर्षांसाठी चारही पिकांच्या खरेदीसाठी करार आयोगानुसार. पिकांच्या किमती स्वामीनाथन आयोगानुसार. सहकारी संस्थांमार्फत चारही पिकांची खरेदीत समावेश करा. मोहरी, सूर्यफूल, तेलबिया आणि बाजरीचाही. सरकारच्या या प्रस्तावावर आंदोलक शेतकरी, कृषी तज्ज्ञांशी चर्चा करून मंगळवारी भूमिका जाहीर करण्यात येणार आहे. या चर्चेबाबत आंदोलक शेतकरी आणि संघटना समाधानी नसल्याचं दिसतंय. काही इतर पिकांचाही यात समावेश करण्याची आणि शेतकऱ्यांवरील गुन्हे मागे घेण्याची मागणी यात करण्यात येते.
ऐसी संस्थाओं द्वारा जो किसान अपना क्रॉप डाइवर्सिफाई करके या तो तूर दाल बनाए, उड़द दाल बनाए, मसूर की दाल बनाए या मक्का बनाए, उनको 5 साल के लिए एक कॉन्ट्रैक्ट करके NCCF और नेफेड गारंटी करेगा कि अगले 5 साल तक जो भी क्रॉप डाइवर्सिफाई करके ये 4 प्रोडक्ट्स बनाएगा, 4 उत्पादन खेती के करेगा, उसको ये संस्थाएं MSP पर खरीदेगी। कोई क्वांटिटी की लिमिट नहीं होगी।
जैसे इन्होंने दालें बोल दिया है, जैसे इन्होंने मक्का बोल दिया है और जैसे इन्होंने जो है कपास बोल दिया है, तो ये चीज़ भी उसमें दोनों फसलें ये शामिल करनी चाहिए।
और अगर शामिल नहीं करते हैं तो फिर हमें दोबारा इसके बारे में सोचना पड़ेगा, क्योंकि ये हमारी अहम फसलें हैं जो हमारी नहीं बिकती।
सरकार शेतकरी आंदोलकांशी चर्चा करून तोडगा काढण्याच्या प्रयत्नात असताना विरोधकही सरकारला धारेवर धरताना दिसत आहेत. काँग्रेसच्या काळात दरवर्षी एमएसपीत वाढ होत होती, त्या तुलनेत भाजप सरकारच्या काळात शेतकऱ्यांना वाढ मिळाली नाही, अशी टीका माजी केंद्रीय मंत्री कुमारी शैलजा यांनी केली आहे. Uddhav Thackreay उत्तर भारतातील आंदोलक शेतकऱ्यांची भेट घेण्यासाठी राजधानी दिल्ली दौऱ्यावरती येणार आहेत. आंदोलक शेतकऱ्यांची भेट घेऊन शेतकऱ्यांना पाठिंबा देणार आहेत. तर या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी Uddhav Thackreay दिल्लीच्या सीमेवर शेतकऱ्यांना येऊन भेटण्याची शक्यता आहे.
स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशीनुसार शेतीमालाला किमान समान मूल्यानुसार विक्रीची परवानगी देण्यात यावी यासह अनेक मागण्यांना घेऊन पंजाब आणि हरियाणातील लक्षावधी शेतकरी दिल्लीच्या सीमेवर आंदोलन करतायत. गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असलेलं हे आंदोलन आता अधिकाधिक तीव्र होत असून केंद्र सरकार आणि आंदोलनकर्त्यांमध्ये चर्चा होऊनही याबाबत कुठलाही तोडगा निघत नाहीये असं दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर इंडिया आघाडीच्या वतीनं या मुद्द्यात उडी मारण्याचा प्रयत्न होत असून या आघाडीतील घटक पक्ष असलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे नेते Uddhav Thackreay हे लवकरच या आंदोलनकर्त्यांची भेट घेणार असल्याची माहिती समोर आली आहे. त्यामुळे 2024च्या निवडणुकीमध्ये भाजपच्या विरोधात लोकसभेच्या अनुषंगानं जे काही मुद्दे इंडिया आघाडीच्या वतीनं उपस्थित केले जातील त्यात कृषी माल आणि शेतकऱ्यांचं आंदोलन या मुद्द्याला अधिकाधिक महत्त्व दिलं जाईल असंच दिसतंय.
लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर या शेतकरी आंदोलनाचा मुद्दा काँग्रेससह इंडिया आघाडीतील सहभागी पक्ष प्रचारात करण्याची शक्यता आहे. सरकार आणि शेतकरी आंदोलकांमध्ये चर्चेतून फारसं काही हाती येण्याची शक्यता धुसर दिसतेय. यात ऐन थंडीत पंजाब आणि हरियाणाच्या सीमेवर कडाक्याच्या थंडीत बसलेले शेतकरी येत्या काळात अधिक आक्रमक होण्याची शक्यता आहे. 2020 साली केंद्राच्या कृषी कायद्याविरोधातलं आंदोलन 13 महिने चाललं होतं. आता लोकसभा निवडणुकांच्या तोंडावरचं हे आंदोलन किती दिवस चालणार हे पाहावं लागेल. शिवाजी काळे, pudhari news, नवी दिल्ली.